उचलून देतो, खाली ठेवा टेबल. प्रत्येक कामगार कसा
खाली घेऊ नका.
शामराव पाटील सांगतो, शूटिंग ते डांबरवर सांगतो.
आर बी अप्पांचं निधन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्य साखर कामगार युनियनचा एक प्रमुख नेता, जातीवंत करडा नेता म्हणून त्यांचा उल्लेख करावा लागेल. कामगाराच्या प्रश्नामध्ये कधीही तडजोड होऊ न देणारा, कुठल्याही प्रकारचे हितसंबंध असले तरी सुद्धा कामगारांच्या प्रश्नाला त्यांनी कधीही बगल दिली नाही. वैयक्तिक माझे ते मित्र होते. सुरुवातीच्या काळामध्ये मी आणि त्यांनी एकत्र काम या युनियनमध्ये केलेलं होतं. या कारखान्याचा संप आमच्या दोघांच्या नेतृत्वाखाली ह्यापूर्वी झालेला होता. त्यांच्या निधनानं महाराष्ट्र राज्यातील साखर कामगारांच्या कामगारांची इतकी मोठी हानी झालेली आहे. तो फक्त करडा नेताच नव्हता, तर अतिशय कामगार चळवळीतली बारीक सारीक गोष्टी, कायदे कानून त्यांना परिचित होते.
आणि मला असं स्पष्ट वाटतंय की ह्या पुढच्या काळात असा कामगार नेता महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल असं मला वाटत नाही. कुठल्याही प्रकारचे हितसंबंध कितीही जवळचे कोणाबरोबर असले तर त्याच्याशी भांडण्यामध्ये कामगाराचं ज्यावेळी हित होतं त्यावेळी त्यांनी कधीही मुलाहिजा ठेवला नाही. ही गोष्ट प्रामुख्यानं त्यांच्या बाबतीत लक्षात ठेवावी लागेल. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.